सुधीर भाऊ mungantiwar हे त्यांच्या प्रचारार्थ सपना mungantiwar हे रस्त्यावर उतरले आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे?
सुधीर भाऊंनी गेली सातव्यांदा ही उमेदवारी मिळाली आहे. गेली 6 वर्ष म्हणजे 30 टर्म त्यांनी आपल्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात विकासाची गंगाच गंगा अवतरली आहे आणि ही गंगा अविरत राहण्यासाठी सर्वांचा पाठिंबा आम्हाला मिळत आहे. या पदयात्रेत गेलो, प्रत्येक घरी, प्रत्येक मोहल्ल्यात, प्रत्येक गल्लीत कमळच कमळ फुलणार आहे असा आम्हाला विश्वास आहे. कारण सुधीर भाऊंनी जी केलेली कामं होते आणि सर्वत्र विकास केला, सर्वसमावेशक विकास केला, त्यांनी समाजातल्या सर्व स्तरांसाठी विकास केला आणि आज सर्वांचं प्रेम मतपेटीच्या माध्यमातून, लाडक्या बहिणींचं प्रेम कृतज्ञतेच्या माध्यमातून दिसणार आहे आणि येत्या 23 तारखेला सुधीर भाऊंचा प्रचंड मतांनी विजय होणार आहे. आज माझी मुलगी, माझी नात, 2 वर्षाची माझी नात, माझी जावई, माझे जावई, सुधीर भाऊंचा परिवार सोबत आहे, ईश्वराच्या सोबत आहे, ईश्वराच्या.
अगदी अख्खा परिवार आपल्यासोबत आहे, काय सांगशील तू?
मी इकडे आली, लोकांचा उत्साह, लोकांचा बाबाबद्दलचा प्रेम आणि त्यांचा विश्वास हे बघून मला असं वाटतं की आपला विजय हा नक्कीच होणार आहे, कारण त्या प्रकारचे आपण विकास कामं केले आहे. मी यंग आहे, त्याच्यामुळे आपण ज्या प्रकारचे यंग जनरेशनसाठी काम केलं आहे. आता आपण 100 करोडची लायब्ररीज खोलत आहे, टाटा कॅन्सर हॉस्पिटल आहे, अशा अनेक कामं आपण केलेले आहे. तर मला वाटतं जर आपण विकास बघितला तर दुसरा प्रश्नच उभं होत नाही. तर जिंकणार ते सुधीर भाऊ mungantiwarच.
अनेक कामं या ठिकाणी उभे केलेले आहेत. मोठ्या प्रमाणे सुधीर भाऊचा जयघोष होणार आहे आणि ते नक्कीच विजय होणार आहे. कॅमेरा सतीश अमित राऊत, मूल.